हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर सकाळची सर्व कामं मी करून घेतली. त्यानंतर मग पूजेला लागले. तर पूजा करण्याआधी मी देवांची क्लिनिंग आज करत आहे. तर गुरुवार आहे म्हणून मग आता कोणतीही पूजा असली तर आपण सर्व पूजेचं जे साहित्य असतो ते चकाचक केलं ना तर मग छान पूजा होते. तर म्हटलं आज स्वामींची पूजा आहे तर त्याआधी देव क्लीन करून घेऊया. त्यानंतर मग आता पूजेची इथे तयारी चालू आहे. तिकडे मी गॅसची पूजा पण करून घेतली. आज गुरुवार होता, शुक्रवारची पण पूजा असते आणि गुरुवारची पण. तर इथे आता फुलं काय काय मला पाहिजे पूजेमध्ये तर ते एकत्र मी आता करून घेत आहे. काही फुलं काल आणले मी आणि काही म्हणजे चार ते 5 दिवसाआधीचे आहेत. तर ते शिळे जे फुलं होते ना तर ते आधी मी वाहून घेणार आहे आज. त्यानंतर मग जे कालचे फुलं आहेत ते फ्रीजमध्ये तसेच ठेवून देणार आहे. त्या पूजेची तयारी करून घेतली. त्यानंतर मग इथे आता उंबरठा लेपन, त्यासाठी मी थोडं पाणी घेतलं. त्यानंतर मग हळद त्यामध्ये मिक्स केली. तर यामध्ये आपण गोमूत्रसुद्धा टाकू शकतो किंवा मग थोडंसं चंदन वगैरे पण टाकू शकतो किंवा मग गुलाबजल. तर आपल्या मनावर आहे आपल्याला कसं हळदीचं लेपन करायचं आहे. तर थोडंसं घट्टसरच ठेवायचं जेणेकरून ते उंबरठ्यावरती छान असं स्प्रेड केलं जाईल. तर इथे आता उंबरठा लेपन करून घेते, उंबरठ्याची पूर्ण पूजा करून घेते. त्यानंतर मग आतली पूजा करायला लागते. तर इथे आता उंबरठ्याची पूजा मी करून घेतली आहे. फुलं वगैरे, रांगोळी वगैरे. तर खूप पॉझिटिव्ह वाटतं उंबरठ्याची आपण जेव्हा पूजा करतो ना, खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही पण गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी उंबरठा लेपन नक्की करा.
तर उंबरठ्याची पूजा करून घेतली, तुम्हाला आता मी दाखवलेलीच आहे. त्यानंतर आज देव क्लीन केले. तर देव ज्या दिवशी आपण क्लीन करतो ना तर त्या दिवशी म्हणजे तास 2 तास त्यामध्ये जातात. तर आता खूप उशीर झालेला आहे, 12 वाजून गेले. तर जेवायचं पण राहिलं, जेवून घेते. स्वामींना नैवेद्य दाखवला मी आणि आज केस वगैरे पण धुतले मी. गुरुवारचे केस धुवायचे नसतात, पण एखाद्या दिवशी काही अडचण जर असते आपल्याला तर तेव्हा धुतले तरी चालतात, पण दर गुरुवारी केस धुवायचे नाही. तर चला आता स्वामींना नैवेद्य दाखवला, ते ताटच मी जेवणासाठी घेणार आहे. तर एक कमेंट पण अशी आली होती की आपण जे देवांना नैवेद्य दाखवतो ना तर तोच आपण खाल्ला तर चालतो का? तर हो, देवाचा नैवेद्य आपण सर्वांनी घरातल्यांनी मिळून खायचा असतो. जे आपण त्यांना नैवेद्य दाखवलं ना तर ते परत जेवण आपल्या सर्व जेवणामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर मग सर्वांनी नैवेद्य ग्रहण करायचा, तो प्रसाद म्हणून आपण घ्यायचा असतो. तर चला आता जेवण करून घेते. त्यानंतर मग त्यानंतर मग मी स्वामी चरित्राच्या पारायणाला लागणार आहे. आणि आज स्वामींची मी नवीन सेवा करणार आहे. तर कोणती सेवा करणार आहे, कशा प्रकारे करणार आहे, त्याची सुरुवात कशी करणार आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
तर इथे आता मी सेवा करायला बसणार आहे. तर आज मी कोणती सेवा स्वामींची सुरू करणार आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर माझ्या मनामध्ये खूप दिवसाची इच्छा होती, म्हणजे 5 ते 6 महिने झाले की तेव्हापासून माझी इच्छा होती की स्वामींचं 1.25 लाख जप करण्याची. तर खूप दिवसाची इच्छा होती, पण आज करू उद्या करू, तर असे दिवस पुढे जात होते. त्यानंतर मग फायनली आजपासून, म्हणजे आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, आपल्या स्वामी भक्तांचा आवडता वार म्हणजे गुरुवार. तर आजपासूनच मग मी ती सेवा सुरू करणार आहे. 1.25 लाख जप करण्याची सेवा मी आजपासून सुरू करणार आहे. तर तुम्हालाही इच्छा आहे का की स्वामींचं नामस्मरण करण्याची? तुम्हालाही आवड आहे का स्वामींच्या नामस्मरणाची? तर मी दिवसभर स्वामींचं नाव घेतच असते, पण त्या व्यतिरिक्त मला 1.25 लाख पण जप करण्याची इच्छा आहे. तर मग या सेवेला आता सुरुवात कशी करायची? तुम्हाला जर स्वामींकडून काही पाहिजे असेल ना तर तुम्ही संकल्प सोडायचा, पण मला काहीही नको स्वामींकडून, तर मी फक्त सेवाच करणार आहे. तर तुम्हाला ही सेवा लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, स्वामींचा 1.25 कोटी किंवा मग 1.25 लाख जप पूर्ण करायचा असेल ना, तर तुम्ही रोजच्या 51 माळा घेत जा किंवा मग 21 माळ किंवा मग सकाळी 11 माळ घ्यायच्या आणि संध्याकाळी 11 माळ घ्यायच्या. तर मी दिवसभराच्या म्हणजे एकच टाईम ठेवणार आहे सेवेचा, त्याच वेळेला मी 11 माळ घेणार आहे. तर मला 1 महिना तर लागेलच यासाठी 1.25 लाख जप करण्यासाठी. किंवा मग तुम्ही 11 सकाळी आणि 11 संध्याकाळी जर घेतल्या ना तर तुमचा 15 दिवसामध्ये 1.25 लाख जप हा पूर्ण होऊन जाईल. पण मला इतकी काही घाई नाही, मी हळूहळू स्वामींची सेवा करणार आहे. तर मला 1 महिना पूर्ण लागणार आहे. तर एका दिवसात माझा 1100 जप होणार आहे. तर 1 महिना तर लागेलच 1.25 लाख जप करण्यासाठी. तर तुम्हाला लवकरात लवकर जप पूर्ण करायचा असेल ना तर जास्तीत जास्त नामस्मरण करायला लागा. तर आज उत्साह पण खूप आहे, पहिला दिवस आहे. स्वामी कशा प्रकारे सेवा माझ्याकडून करून घेणार आहेत आणि भक्तांच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल ना तर स्वामी पूर्ण करून घेतातच. तर चला आता मी एकदा सेवा करून घेते. मला एक सारामृताचं पारायणसुद्धा करायचं आहे, त्यानंतर मग मी 11 माळ घेणार आहे. तर आज पहिला दिवस आहे सेवेचा, तर स्वामी नक्कीच ते माझ्याकडून करून घेतील. आणि आपल्याला पहिल्या दिवशी एवढी सवय नसते एका ठिकाणी बसण्याची. 11 माळ करायला 20 ते 30 मिनटं लागतीलच, म्हणजे अर्धा तास लागेलच. मी अशी घाईघाई नाही घेणार, हळूहळू स्वामींचा जप करणार आहे. तर चला सेवेला मी आता सुरुवात करत आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे आता मी सेवा करण्यासाठी बसले. तर आधी धूप दीप लावून घेते, त्यानंतर मग सेवेला मी सुरुवात करते.
तर मला संपूर्ण स्वामी चरित्राचं एक पारायण करायचं होतं. त्यानंतर मग 11 माळ जप करायचा होता. त्यानंतर मग 11 वेळ तारक मंत्र. त्यानंतर मग इतर देवांच्या पण माझ्या सेवा राहिल्या होत्या. त्यात मग दुर्गा सप्तशतीचे 2 अध्याय, त्यानंतर मग मल्हारी सप्तशतीचे 2 अध्याय, प्लस संक्षिप्त गुरुचरित्राचा एक एक अध्याय मी रोज घेत असते. त्यानंतर मग इतर देवांचे पण स्तोत्र मंत्र असतात माझे रोजचे. तर सेवेला आता खूप वेळ लागणार होता, म्हणजे 2 तास तरी लागणारच होते, कारण की पाऊण तास स्वामी चरित्राच्या पारायणाला लागतात. त्यानंतर मग 11 माळ जपसाठी 20 ते 25 मिनटं लागणार. त्यानंतर मग इतर देवांच्या सेवा करण्यासाठी अर्धा ते पाऊण तास जाणारच आहे. तर कंप्लीट मला 2-2.5 तास लागणारच आहे आता. तर कोणत्याही सेवेला आपण जेव्हा सुरुवात करतो ना, तर त्याआधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं, त्यानंतर आपल्याला कोणत्याही सेवेला सुरुवात करायची. त्यानंतर इथे आता माझं संपूर्ण स्वामी चरित्राचं एक पारायण पण झालेलं. त्यानंतर मी देवाला आता प्रार्थना करत आहे माझ्या स्वामींना की आजपासून मी तुमचा 1.25 लाख जप करणार आहे, तर ती सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. त्यानंतर मग आपल्याला जर स्वामींकडून काही पाहिजे असेल तरच आपण संकल्प सोडायचा. मी फक्त स्वामींसाठी ही सेवा करणार आहे, मला त्यांच्याकडून काहीही नको, मी फक्त स्वामींसाठीच सेवा करत असते. त्यांची तब्येत चांगली राहावी त्यासाठीच मी स्वामींची सेवा करत असते, त्यांच्याकडून मला काहीही नको, त्यांनी जे दिलं आहे त्यातच सुखी समाधानी आपल्याला राहायचं आहे. तर इथे आता मी 11 माळ जप करत आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जो आहे स्वामींचा त्याचा. तर माझ्या 11 माळ जपून पण झाल्या. त्यानंतर मी इथे आता आरतीची तयारी करत आहे. तर त्याआधी मग मी आता काय करते की 11 वेळा माझा तारक मंत्र राहिलेला आहे, काही मंत्रस्तोत्र पण राहिलेले आहेत, तर ती सेवा इथे मी करून घेते. त्यानंतर मग मी स्वामींची आरती करते. तर आज गुरुवार होता, तर मला 6:30ची आरती करायची होती, तर मी 6:30ची आरती आणि सकाळी 10:30ची आरती. तर मग आपण स्वामींच्या आरत्या कोणत्या करायला पाहिजे? नित्यसेवेमध्ये 10:30ची आरती आणि संध्याकाळची 6:30ची आरती तिथे दिलेली आहे. तर आपण त्या आरत्या रोजसुद्धा करू शकतो किंवा मग तुम्ही गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या ह्या आरत्या करू शकता. तर इथे आता मी श्रीसुक्ताचं पठण करत आहे. माझं श्रीसुक्त राहिलं होतं, मी संध्याकाळच्या टाईमला श्रीसुक्ताचं पठण करत असते. म्हणजे जेव्हा आपल्या लक्ष्मी घरामध्ये येण्याचा टाईम होतो ना संध्याकाळी 6:30 नंतर, तर तेव्हाच मी श्रीसुक्ताचं पठण करत असते.
तर इथे आता आरती झाली माझी संध्याकाळची. माझ्या रोजच्या 5 आरत्या असतात, गुरुवारच्या पण 5 आरत्या असतात. तर आरत्या कोणकोणत्या म्हणते, एक गणपतीची असते, एक महालक्ष्मीची असते, एक देवीची असते म्हणजे दुर्गे दुर्गट भारी, त्यानंतर एक गजानन महाराजांची असते, त्यानंतर मग स्वामींची आरती असते. तर इथे आता मी लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र 16-16 वेळा म्हणत आहे. तर आता इथे पूर्ण सेवा झालेल्या माझ्या. तर एवढ्या रोजच्या सेवा असतात, म्हणजे सारामृताचे फक्त 3 अध्याय असतात रोजचे आणि फक्त गुरुवारच्या दिवशी एक पूर्ण पारायण असतं. तर आता सेवा पूर्ण माझी झालेली आहे, आरती पण झालेली आहे, तुमच्यासोबत मी आज सर्व शेअर पण केलेलं आहे. तर सेवा पूर्ण माझी झालेली आहे. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आणि गुरुवारी एकदम प्रसन्न घरामध्ये वाटतं. आणि 1.25 लाख जप करण्याला आज मी सुरुवात केलेली आहे. महाराजांनी खूप छान अशी सेवा माझ्याकडून करून घेतलेली आहे. मला थोडं पण कंटाळवाणं वाटलं नाही. 11 माळ मी घेतल्या ना, मला एवढी काही सवय नाही, मला रोजची एवढी काही सवय नाही, म्हणजे 11 माळ मी रोजच्या घेत नाही, आजच घेतल्या. तर खूप छान वाटलं, प्रसन्न पण वाटलं, म्हणजे कंटाळवाणं बिलकुल नाही वाटलं. महाराजांनी माझी सेवा छान करून घेतली आणि ती रुजू पण करून घेतली. तर तुम्हालाही इच्छा असेल महाराजांचा 1.25 लाख किंवा मग 1.25 कोटी जप करण्यासाठी तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेन की कशा प्रकारे आपण सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.